मला मोबाईलचा नाद सोडायचा आहे, मला व्यायाम करायला सुरुवात करायची आहे, मला लागलेलं व्यसन मला सोडायचं आहे, मला माझ्या स्वभावातील दोष आता काढून टाकायचे आहेत. हे आणि यासारखे ऐकायला खूप चांगले वाटणारे वचन आपण स्वतःला देतो खरं, पण जेव्हा त्यांना पालन करायची वेळ येते तेव्हा मात्र नेहमीच त्यांना उद्यावर ढकलतो. आणि यापेक्षा वाईट म्हणजे याला आपण हसण्यावारी नेतो. आजकालच्या जगात सगळ्यात दुर्मिळ गोष्ट म्हणजे तो व्यक्ती जो जसा बोलतो तसाच वागतो. आणि असं वागण्यात आपलं काय फायदा आहे? यामुळे आपण एक असे व्यक्ती बनू जो नशीब आणि दुःखाच्या खूप पलीकडे गेलेला आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण स्वतःला कोणत्या प्रकारचे वचन द्यावेत आणि त्यांचं पालन कसं करावं आणि आपण स्वतःला दिलेली ही वचनं खरंच योग्य आहेत का याविषयी पडताळणी कशी करायची या बाबतीत बोलणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात काही ध्येय जर ठेवलं असेल आणि ते योग्य आहे की अयोग्य या दुविधेत असाल तर त्याविषयीची स्पष्टता तुम्हाला मिळालेली असेल. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एक व्यक्ती लहानाचा मोठा झाला. लहानपणी त्याने जी जी स्वप्ने पाहिली होती, पैसा, संपत्ती, कुटुंब, नोकरी आणि प्रतिष्ठा, ते सगळं काही त्याने मिळवलं. पण तरी ते आता त्याला पुरेसं वाटत नव्हतं. एखादी गोष्ट मिळाल्यावर मन तृप्त झालं पाहिजे, पण त्याच्यासोबत हे उलट घडत होतं. जी कार घेण्याचं स्वप्न त्याने लहानपणी पाहिलेलं होतं, आता ती अस्तित्वात स्वकमाईने मिळवूनही आता ती त्याला अपुरी वाटायला लागली. आता महत्वाकांक्षा वाढली, स्वप्न विस्तारली. ज्या वस्तूंना मिळवायची स्वप्न होती ती पूर्ण झाल्यावर आता नवीन स्वप्न आणखी मोठ्या, महागड्या आणि अधिक विलासी वस्तूंना मिळवण्याची निर्माण झाली. आणि यामुळेच आली एक गुलामी, नको त्या नोकरीची, नको त्या लोकात वावरण्याची, आणि सर्वात वाईट म्हणजे गुलामी आपल्या नशिबाची. नशीब कधीच तुमच्या मनाप्रमाणे वागणार नाही, नशीब कधीच तुमच्या इच्छेप्रमाणे वागणार नाही. त्याला तुमच्या दिशेने वळवण्याच्या प्रयत्नात तुम्ही दिवसेंदिवस त्याचेच गुलाम बनत जाल. नको त्या बाबाकडे जाल, नको त्या विचारसरणीची गुलामी पत्कराल. आणि एवढं करूनही तुमच्या नशिबी तेच येईल जे आधीच लिहून ठेवलेलं होतं. मग ध्येय असावीत तरी कशी? उत्तर सोपं आहे. जर आपल्याला पूर्ण समाधान मिळवायचं असेल तर आपलं ध्येय हे बाह्य गोष्टी, ज्या नशिबाकडून मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्यांना मिळवणे नसून त्यांच्याशिवाय जगण्याची ताकद मिळवणे हे असायला हवं. यासाठी आपल्याला स्वतःच्या गरजा पूर्णपणे कमी करायला हव्यात. स्वतःच्या इच्छांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवून स्वतःला सिद्ध करावं लागेल की आपण खरंच समाधानी व्यक्ती बनण्यास पात्र आहोत.
आजच्या या जगात आपण भौतिक सुविधांनी वेढलेले आहोत. आधी लोकांकडे झाडू मारण्यासाठी नोकर असायचे, पण आता कपडे व भांडे धुण्यासाठी मशीन, झाडू मारण्यासाठी रोबोट असे विविध गॅजेट्स आलेले आहेत. पण या भौतिक वस्तूंमुळे आपलं मानसिक आयुष्य आनंदी झालंय का हो? तर नाही. कारण जेव्हा आपण आपली घरं साफ करायचो तेव्हा आपल्या मनातला वैचारिक गुंताही सुटल्या जायचा. जेव्हा आपण बाईक किंवा कार ऐवजी कुठे जाण्यासाठी पायी किंवा सायकलने निघायचो तेव्हा फिजिकल exercise ही व्हायची. पण आता या भौतिक सुविधा वाढल्यामुळे आपण त्या चांगल्या गोष्टींपासून खूप दूर चाललेले आहोत. उन्हाळ्यात एसी आल्यामुळे आता बाहेरचं ऊन आपल्याला सहन होत नाही. कारमध्ये जातोय पण ट्रॅफिकमुळे चिडचिड, कचरा साफ करण्यासाठी रोबोट आणलाय पण तो कोण्या कोपऱ्यात अडकलाय म्हणून त्याला उचलून आणण्यासाठी आलेला कंटाळा. ह्या गोष्टी खरंच आपल्यासाठी चांगल्या आहेत का? सेनेका म्हणतात, जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपल्याला छोट्याशा कपड्यात आणि थोड्या दुधात समाधान मानावं लागतं. एवढ्याच मालमत्तेपासून आपण येतो, पण आता पूर्ण साम्राज्य आपल्याला मिळालं तरी आपल्याला ते पुरेसं मोठं वाटत नसतं. स्वतःच्या गरजा वाढवत या वस्तूंना जमा करत आपण स्वतः त्यांचे व्यसनी बनत चाललेलो आहोत. आपल्याला सगळं काही असह्य आणि अवघड वाटत चाललेलं आहे. त्यामुळे आता या दोन हजार वर्षानंतरच्या आजच्या ए आयच्या जगात आपल्याला ह्या गरिबीची सवय करण्याची नितांत गरज आहे. आपल्याला परत तशाच अवस्थेत जायची गरज आहे ज्या अवस्थेत आपला जन्म झाला होता. सेनेका म्हणतात, आपल्याला आपल्या गरजा कमी करून स्वतःला संपत्तीच्या त्या मर्यादेत आणावं लागेल जे नशीबही आपल्याकडून काढून घेऊ शकत नाही. आपल्याला जमिनीवर झोपायची सवय केली पाहिजे, जुनाट वस्त्रे घातली पाहिजेत, अन्न देखील मोजकंच खायला हवं. पण का? आजचं जग वेगळं आहे. आज सगळ्यांनाच पुरेसं अन्न आणि चांगली वस्त्रे मिळणं सोपं झालंय. पण तसं नाहीये मित्र हो. वाईट काळ हा कधीही कोणावरही येऊ शकतो. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीमध्ये हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ज्यू लोकांना डांबून ठेवण्यात आलं होतं. त्यांना अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या भौतिक गरजांपासून दूर केलं गेलं होतं. काहींना तर गॅस चेंबरमध्ये टाकून मारण्यात आलं. जे जिवंत होते त्यांना दिवसभर बारा तास कठोर परिश्रम करायला लावायचे आणि तेवढं करूनही दिवसाला फक्त एक पावचा तुकडा आणि थोडंसं सूप एवढंच जेवायला मिळायचं. रोगराईंनी घेरलेले, स्वच्छतेचा अभाव अशा परिस्थितीत मोठमोठी विद्वान लोक गेली. त्यापैकी कित्येक लोक सुशिक्षित, श्रीमंत आणि प्रसिद्ध होती. ती लोक जेव्हा त्यांची आयुष्य जगत होती तेव्हा त्यांना देखील वाटत असेल ना की आपल्यावर तर वाईट वेळ कधीच येणार नाही म्हणून. हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पला तरी आज ऐंशी नव्वद वर्षे पूर्ण झाली आहेत. पण आज चालू असलेल्या रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे कित्येक लोकांवर अशाच प्रकारची अवस्था आलेली दिसते. त्यात सापडल्या गेलेल्या युक्रेनच्या जवानांवर क्रूर अत्याचार होत आहेत. हे परत होईल का? तर हो, परत होईल. ते म्हणतात ना की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. जे याआधी घडलं ते परत होईल. यात तुम्ही वाचायचं कसं, तर स्वतःला आधीच यासाठी तयार करायचंय. सेनेका म्हणतात, गरिबी तुम्हाला ते शिकवेल जे आपण स्वतःला कधीच शिकू शकणार नाही. आपली खरी मित्र तेव्हा देखील आपल्या सोबत असतील. जी लोक आपल्याला सोडून इतर गोष्टींशी चिटकून होती ती आपल्या गरिबीत आपल्याला सोडून जातील. आणि एवढ्या एकाच गोष्टीमुळे आपण गरिबीवर प्रेम केलं पाहिजे, जिच्यामुळे आपल्याला लोकांचं खरं रूप दिसून येतं. जेव्हा आपण शक्तिशाली असतो, श्रीमंत असतो, तेव्हा आपल्याला त्या संपत्तीच्या किंवा त्या बड्या हुद्द्याच्या भीतीमुळे लोक आपली खोटी स्तुती करत असतात. लोक त्याच गोष्टी बोलतात ज्या आपल्याला ऐकू वाटतात. पण ही गरिबी आपल्याला त्यांच्या खऱ्या रूपाचं दर्शन करून देते. आपल्याला आपल्या गरिबीतही साथ देणाऱ्या मित्राला त्याची मैत्री सिद्ध करायची गरज नसते. आपल्या गरिबीतही आपल्यासाठी धावून आलेल्या पत्नीला तिचं प्रेम सिद्ध करायचं नसतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात ह्या बाह्य ध्येयांनी भांबावून न जाता सगळ्या चिंता, सगळ्या इच्छा आणि सगळे विचार या एकाच गोष्टीकडे आणा. सेनेका म्हणतात, ती गोष्ट म्हणजे स्वतःसोबत तृप्ती आणि आपल्याकडून ज्या चांगल्या गोष्टी येतील त्यातच समाधान मानणे. सेनेका अशा श्रीमंत व्यक्तीचं कौतुक करतात आणि म्हणतात, त्या व्यक्तीतही आत्म्याची महानता आहे जो त्याच्या भोवती संपत्तीचे ढिगारे पाहतो आणि ते त्याच्याकडे आलंय या निव्वळ आश्चर्याने जोरजोरात हसतो. इतर म्हणतील ती संपत्ती त्याची आहे, पण त्याला स्वतःला मात्र क्वचितच असं वाटत असतं. ते म्हणतात, ही एक महान गोष्ट आहे, श्रीमंतीत राहून स्वतःला भ्रष्ट होऊ न देणे. सेनेका म्हणतात, स्वतःला झोपेतून जागं करा. नैसर्गिकरित्या जगायला किती कमी गोष्टीची गरज आहे याची आठवण करून द्या. हे करताना स्वतःचं परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आपण ही जुनी कापडं घालतोय, कार ऐवजी सायकल वापरतोय किंवा चालत जातोय, अगदी हाय स्टँडर्डचं जेवण सोडून हलक्या प्रतीचे तांदूळ शिजवून खातोय, हे सगळं करण्यामागचं आपलं उद्देश आहे तरी काय? ह्यात कोणती मजा आहे म्हणून करू नका. किंवा कार ऐवजी वॉकिंगमुळे exercise होते म्हणून करत असाल तर ठीक आहे, पण हा सराव त्या हेतूसाठी नाही. हा सराव आहे स्वतःला हे दाखवून देण्यासाठी की त्या गोष्टी या सहन करता येतात. हे सहन करत असताना गरिबीची खरोखर आवड निर्माण होते का? श्रीमंतीच्या आवडीला नकार आहे का? ही प्रश्न स्वतःला विचारा. अन्यथा सेनेका म्हणतात, हा व्यक्ती त्याच्या पसंतीने ते सहन न करता अनिवार्यतेने सहन करतो असं होईल. ह्या गोष्टींची आधीच तालीम झालेली असेल. जर आपण स्वतःला हे सहन करण्यास सोपं आहे असं सांगत स्वतःला तयार करत असू तर हे एक आशावादी चिन्ह आहे. कारण या कपड्यात, या वागण्यात असं काही आहे ज्याच्याशिवाय काहीच आनंददायी नसतं, आणि ती गोष्ट म्हणजे शांत चित्तता, ट्रँक्युलिटी ज्याला म्हणतो.
असं सेनेका म्हणतात. लोकांना त्यांना काय हवंय हे माहिती नसतं जोपर्यंत तो क्षण येत नाही जेव्हा त्यांना त्या गोष्टीची गरज असते. कोणताच व्यक्ती काय हवंय आणि काय नाही या बाबतीत एक निर्णय घेत नाही, त्याचा निर्णय दिवसेंदिवस बदलत जातो असं सेनेका म्हणतात. काही लोकांना त्यांचं पूर्ण वजन वाढून शुगर, बीपी सारख्या आजाराने जखडेपर्यंत आरोग्याची जाणीव होत नाही. मग ऐनवेळी त्यांना चांगली सवय लावणे अवघड जाते. साखर सोडणे, फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवणे असे निर्णय ते घेत नाहीत. मग आहे त्या प्रॉब्लेम्सपेक्षा अगदी वाईट परिस्थितीकडे ते जाऊ लागतात. एकीकडे ही लोक तर दुसरीकडे काही लोक असतात जी घरच्यांसोबत चिंगुशीने आणि बाहेर जाऊन उधळपट्टी करत चार चौघात ऐटीने राहतात. काही लोक भाषणबाजी करतात, लांब लचक आणि वैविध्यपूर्ण बडबड करतात. या वक्त्यांचं ध्येय तरुण मुले ज्यांच्याकडे काही करायला नसतं त्यांचं मनोरंजन करून त्यांची संमती मिळवणं हेच असतं. पण तत्वज्ञानाचं ध्येय हे नाहीये. तत्वज्ञान आपल्याला कृती करायला सांगतं, बोलायला नाही. एका ज्ञानी व्यक्तीचा पुरावा म्हणजे त्याची कृती ही त्याच्या शब्दांना अनुसरून असते. तो प्रत्येक ठिकाणी सारखाच असतो असं सेनेका म्हणतात. एका सुज्ञ व्यक्तीने स्वतःचं परीक्षण करावं, कारण ही बोलण्यातली आणि कृतीतली असलेली विसंगती एक अस्थिर मन दर्शवते आणि तो व्यक्ती स्वतःचं चारित्र्य पकडून राहत नाही याचं दर्शन देते. आणि असा व्यक्ती बनायला कोणालाच आवडणार नाही. त्यामुळे आपल्या खऱ्या प्रगतीची परीक्षा बोलण्यातून न करता कृतीतून करण्याचा आपण सगळे प्रयत्न करू आणि आपल्या कृतीतून आपण स्वतःला सिद्ध करू अशी अपेक्षा मी करतो. धन्यवाद मित्र हो.